Good morning friends, आपण आज बनवणार आहोत गव्हाच्या पिठाचा शिरा. त्यासाठी आपल्याला एक कप गव्हाचं पीठ लागणार आहे, साखर आणि मी इथं ड्रायफ्रूट्स घेतलेत, त्यात फक्त बदाम घेतलेत कारण आम्हाला फक्त बदाम आवडतात म्हणून. आणि हे साजूक तूप आहे, इकडे मी थोडंसं टाकून घेतलंय ऑलरेडी. कढई तापत ठेवली आणि लागणार आहे पाणी. पाणी गरम करून घ्यायचं आहे. सो चला तर आपण या पद्धतीने प्रोसेस करू शकतो. तर मी एक वाटीचा गव्हाचा पिठाचा हे शिरा करणार आहे. हा माझ्या मम्मीच्या पद्धतीने करणार आहे. हा खूप अप्रतिम लागतो आणि खूप पौष्टिक पण आहे. थंडीच्या दिवसात नक्की बघ करून बघा. याला थोडंसं तूप जास्त लागतं. मी यामध्ये अजून थोडंसं तूप टाकून घेणार आहे. कोणी कोणी गव्हाच्या पिठाचा हलवा पण म्हणतं. माझा मुलगा पाठीमागनं छोटासा <laughs> दीड वर्षाचा मुलगा आहे, तो मम्मा मम्मा करतोय, त्याच्यासाठीच बनवतीये मी शिरा. हे लहान बाळांसाठी पण खूप पौष्टिक आहे की तुम्ही बाकीचं बाहेरचं देण्यापेक्षा हा शिरा बनवून देऊ शकता. तर हे आपण छान लाल भाजून घेणार आहोत. आपल्याला लागेल तसं तूप याच्यामध्ये वाढवत जायचं आहे गरज पडली तर. मी यामध्ये आणखी एक चमचाभर तूप घालून घेते. आणि खूप फटाफट बनवून तयार होतो, अजिबात वेळ लागत नाही. खूप सोपी आणि सिंपल recipe आहे, पण खूप छान आहे. खाल्ला तर गरमागरम खायचा पण खूप सुंदर लागतो हा. थंडीच्या दिवसामध्ये तर सकाळी सकाळी हा शिरा नक्की बनवून खायला पाहिजे. आपलं पीठ छान भाजत येते. ह्याच्यात सगळ्यात मोठी प्रोसेस मीन्स फक्त एवढं तुपावरती छान लाल भाजून घ्यायचं आहे. हा जे आपली कणिक आहे, गव्हाचं पीठ म्हणतो ज्याला आपण, हे छान लालसर होऊस्तर भाजून घ्यायचं आहे आपल्याला. काव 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 करते, काव काव कोण करते, काव काव कोको कोको. तो त्रास देत होता म्हणून मी याला झोक्यामध्ये बसवलंय. <laughs> गपचूप बसलाय. आपला कणिक पण भाजत येते, म्हणजे छानसा कलर यायला आणि वास यायला सुरुवात झाली आहे. खूप सुंदर असा सुवास याचा येतो.
यामध्ये कृष्णा रडतोय म्हणून मी थोडं फास्ट केलाय गॅस. आपण छानसा आहे लाल चॉकलेटी कलर यूज तर आपण भाजणार. हे पाहू शकता आपलं आता कणिक छानशी भाजून झालेली आहे, छान चॉकलेटी कलर आलेला आहे, लाल भाजली आहे. माझी मम्मी लाल भाजला असं म्हणायचे, जेणेकरून त्याला खूप छान वासही येतो आणि खूप सुंदर असं टेक्स्चर आणि टेक्स्चर येतं त्याला खूप छान. तर आता आपण ह्या स्टेजला आपण इथे पाणी घालणार आहोत, जे आपण गरम करून घेतलं. इकडे गॅस बंद केला आहे मी, हे बघू शकता. डिरेक्टली फक्त प्रोपोर्शन घेऊन पाणी घालायचं आणि ह्याला फटाफट असं मिक्स करायचे. खूप जास्त पाण्याची गरज लागत नाही, कारण आपण भरपूर तूप घातलेलं आहे, त्यामुळे खूप जास्त पाणी याला लागत नाही. मस्त आपण मुगाचा हलवा कसं तयार करतो त्यासारखा हा तयार होतो. मी यात अजून थोडंसं पाणी घालणार आहे. यात दूध वगैरे नाही वापरायचं, पाणीच वापरायचं, जेणेकरून हा खूप छान राहतो पण आणि छान लागतो पण. बघू शकता अगदी हा आपण जसा ह्याचा शिरा करतो कसाचा मुगाच्या डाळीचा, अगदी तसंच टेक्स्चर येतं ह्याला. आणि आपण ह्या स्टेजला आपण याच्यामध्ये साखर घालणार आहोत. साखर अंदाजे घालायचे. यामध्ये आपण गूळ पण वापरू शकतो, गुळाने आणखी ते हेल्दी होतं. यामध्ये आपण साखर घालून घेतलेली आहे. एवढी सोपी recipe आहे, अजिबात याला वेळ लागत नाही आणि अगदी पाच ते दहा मिनिटात तयार होतो फटाफट आणि हेल्दी पण आहे. चारच्या नाश्त्याला किंवा सकाळी सकाळी फटाफट आपण हे बनवून रेडी करू शकतो. हे पाहू शकता आपला शिरा तयार झालेला आहे. साखर विरघळूस तर थांबायचं आणि त्याच्यामध्ये आपण हे बेदाणे घालून घेऊया, बदाम.
आणि तुम्हाला जर हवं असेल तर यात वेलची पूड वगैरे पण घालू शकता, पण गरज अजिबात नसते. मी पण घालते यामध्ये, गरज अजिबात लागत नाही, पण तुम्ही चवीसाठी जर कुणाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही वेलची पूड, जायफळ वगैरे पण घालून घेऊ शकता. फटाफट यातली साखर पण विरघळून झालेली आहे आणि आपला असा हा शिरा रेडी झालेला आहे, बघू शकता. त्याला मस्त कढईना तूप सुटलंय, पण हा थोडा जास्त तुपात गेला तरच छान लागतो. आता आपण प्लेटिंग करायला घेऊया. गॅस बंद करायचा आणि मस्त गरमागरम आपण सर्व करूया.